पण अजूनही त्याचं माफ कोणतेही टॅक्स केले नाही. प्रॉपर्टी टॅक्स हवा तेवढा घेत आहेत ती लोक, स्टॅम्प ड्युटी घेत आहेत, रजिस्ट्रेशन घेत आहेत, पण लोकांना सोयी सुविधा, रस्ते, पाणी हे काहीच नाही. इथे आता तुम्ही फेज 1 फेज 2ला बघाल तर पाणी टँकर येतात, बोरचं पाणी आहे सगळं इथे. ह्या अशा इथे फेज 1 फेज 2ला इथे लोकांची अत्यंत मतलब म्हणजे फसवणूक करून इथे घरं बुकिंग करतात लोक इथे.
आपला जीव धोक्यात टाकून एकीकडे पाहायला गेलं तर हा झोमॅटोचा एक डिलिव्हरी बॉय आहे, त्यांनी यामध्ये डेअरिंग केलेली आहे की एवढ्या त्याच्या कमरेपर्यंतच्या पाण्यातून त्यांनी गाडी टाकायचा प्रयत्न केला आहे आणि ती गाडी पार होतीये का, हा तळोजा 1 मधील प्रसंग आहे. अजूनही त्याची गाडी चालू आहे. प्रशासनाला इतपत पण लाज वाटून आहे की या ठिकाणी नागरिकांच्या सेवेसाठी अनेक अडचणींना सामोरं जावं लागतोय. हा दुसरा डिलिव्हरी बॉय देखील या ठिकाणी जातोय. या ठिकाणी पहा की मोठ्या पाण्यासारख्या अडचणींना सामोरं जाऊन या ठिकाणी नागरिकांना मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागतंय. ह्याची गाडी बंद पडली आहे बघा. आता या नागरिकांना असाच प्रश्न सगळीकडे पूर्ण तळोजा नोडमधील राहणाऱ्या प्रत्येक नागरिकांना या सगळ्या अडचणींना सामोरं जावं लागतंय. त्याची बॅग वाहून चाललेली आहे, त्याची गाडी वाहून चाललेली आहे. एक पद्धतीने पाहायला गेलं तर मोठा संघर्ष तळोजा नागरिकातील लोकांना करावा लागतोय. प्रशासनाला नेमकं कधी जाग येईल, खरं तर हा मोठा प्रश्न आहे. सदर व्हिडिओमध्ये दिसलेली घटना तळोजा नोडमधील भुयारी मार्गाची असून गेल्या अनेक वर्षापासून हा पाण्याचा प्रश्न प्रलंबित आहे. नागरिकांना मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागतं. जितका खर्च या ब्रिजच्या, या भुयारी मार्गाच्या पेंटिंगवर केलेला आहे त्यातला काही खर्च जर या पाण्या काढण्यासाठी जर केला असता तर या प्रश्नाला कुठेतरी निरसन झालं असतं, नागरिकांचं म्हणणं आहे. अगदी याच अनुषंगाने नागरिकांना वेगवेगळ्या पद्धतींना सामोरं जावं लागतं आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर ट्रॅफिकसारखी अडचण असेल किंवा भुयारी मार्गामुळे गाडी बंद पडली असेल किंवा अत्यावश्यक सेवांचा लाभ न मिळणं, इतक्या महत्त्वाच्या सुविधा देखील त्यांना मिळत नाही आहेत. याच अनुषंगाने.
नागरिकांच्या वाहतूक कोंडीचा प्रश्न प्रलंबित असताना तळोजातील वाहतूक पोलीस निरीक्षक दिलीप चव्हाण सरांच्या माध्यमातून पाठपुरावा केल्यानंतर रेल्वे प्रशासनाला वारंवार विनंती करून देखील हलगर्जीपणाचं प्रथम उदाहरण या ठिकाणी समोर येतं आहे. यावर आता ही बातमी सादर झाल्यानंतर रेल्वे प्रशासन कितपत कार्यरत होणार आहे? सदर नागरिकांची समस्या सोडण्यासाठी वाहतूक पोलिसांना देखील यामध्ये हातभार लावण्याची गरज पडली आहे. मोठ्या मनाने वाहतूक पोलिसांनी नागरिकांना होणाऱ्या या अडचणींसंदर्भात स्वतः या पाण्याची विल्हेवाट लावतानाचा प्रयत्न करताना दिसून येत आहेत, परंतु पोलीस प्रशासनाच्या या सहकार्यानंतर रेल्वे प्रशासन या ठिकाणी निष्काळजीपणा समोर येते. पाहूया संदर्भात Maharashtra News 36 खास रिपोर्ट.
नमस्कार, मी Sunil Katare, Raigad Times Maharashtra News 36 digital मीडियामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. नवी मुंबईच्या प्रलंबित प्रश्नांवर आपण नेहमी चर्चा करत असतो. हा सदर परिसर तळोजा फेस 1 मधला आहे. तळोजा फेस 1 मधील भुयारी मार्ग जो बनवला होता, करोडो रुपये खर्च करून या भुयारी मार्गाचं काम झालं होतं. आज त्या ठिकाणी नागरिकांच्या सेवेसाठी तो कुठेतरी बंद करण्यात आलाय. गेल्या अनेक महिन्यांपासून या ठिकाणी भुयारी मार्गाचं पाणी तुंबल्यामुळे नागरिकांना मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागतंय. माझ्या तुम्ही डाव्या साईडला बघू शकता, व्यावसायिक जे उत्पन्नासाठी आपला रहदारीचा वापर म्हणून या ठिकाणी रस्त्याचा वापर करतात. प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे खरं तर या ठिकाणी ही सगळी जमाव, पाण्याचा जमाव या ठिकाणी जमलेला आहे.
हा खारघरवरून तळोजा फेस 1ला जोडणारा भुयारी मार्ग आहे. माझ्या मागे पाहू शकता, गेल्या अनेक वेळेस आपण या तळोजा भुयारी मार्गाच्या पाणी संदर्भातल्या अडचणीची आपण बातमी केली होती. अनेक लोकांना या त्रास होतोय, अनेक वाहनं तिथून येताना विचार करतात, कितीतरी वाहनांना या ठिकाणी थांबावंसं लागतंय. परंतु प्रशासनाला विनंती केल्यानंतर प्रशासनाने या ठिकाणी पंपाच्या माध्यमातून पाणी काढण्याचा इशारा इकडे देण्यात आला होता व त्यानंतर लवकरच या पाणी प्रश्नावर सुटका मिळेल असं आश्वासन रेल्वे प्राधिकरणाकडून देण्यात आलं होतं. परंतु आज वास्तविक पाहायला गेलं तर आज या पाण्याच्यामुळे नागरिकांना मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागतंय. आपल्यासोबत माझ्या बाजूला पाहू शकता तुम्ही, एक गाडी बंद पडलेली आहे पाण्यामुळे, त्यांच्याशी संवाद करणार आहोत आपण. सर, काय सांगाल, कुठे राहता तुम्ही आणि गाडी का बंद पडली?
गाडी पाण्यात टाकायला गेलो पण बंद झाली.
फेसवरून खारघरवरून आले तुम्ही?
नाही नाही, इथूनच टाकत होतो पण बंद पडली.
काय म्हणताल, या पाण्याचा प्रश्न आहे, हा भुयारी मार्गाचा प्रश्न आहे, गेल्या अनेक वर्षापासून आहे. काय वाटतं तुम्हाला, तुम्ही इकडचे नागरिक आहात, या प्रश्नाबद्दल तुम्ही काय बोलाल?
एक दुसरा ऑप्शनल रोड आहे पण तो पण नाही का, म्हणजे खूप जास्त ट्रॅफिक होतं इथे. जेवढी पब्लिक झाली आहे त्यानुसार इथे म्हणजे रोड तेवढा मोठा नाही आहे.
नाही आहे. सर, तुमच्याकडे येतो, काय सांगाल?
आम्हाला जॉबवरती जायला प्रॉब्लेम होतो. आम्ही टायमिंगला जॉबवरती पोहोचू शकत नाही आहे. सगळ्या गोष्टीचा प्रॉब्लेम होतो. आता एखाद्या घरात बारकं बाळ आजारी असेल आणि त्याला एमर्जन्सी असेल तर ते एवढ्या पाण्यातून कसं घेऊन जायचं आणि जर गाडी बंद पडली तर ते कसं करायचं?
सर, महत्त्वाचा प्रश्न पाहायला गेला तर गेल्या अनेक वर्षापासून या भुयारी मार्गाचा प्रश्न प्रलंबित आहे. करोडो रुपये खर्च करून पेंटिंगवर जेवढा खर्च केलेला आहे, मला वाटतं त्या खर्चांमध्ये जर पाण्याच्या प्रश्नाकडे नीट लक्ष दिलं असतं तर आज हा नागरिकांच्या सेवेसाठी उपलब्ध राहिला असता.
पाण्याचा प्रश्न सोडवला तर बरोबर.
काय वाटतं तुम्हाला?
बरोबर, हे जे साईडला पेंटिंग करतात, चित्र काढतात, त्याच्यापेक्षा त्यांनी जर रोड व्यवस्थित बनवला, इथं जे पाणी साठते त्याचा प्रश्न सोडवला तर नागरिकांच्या गरजा ज्या आहेत ते पावसाच्या वेळेस म्हणजे असं अडचणीत नाहीत येणार.
अगदी. तुझ्याकडे येतो मित्रा, कॉलेज स्टुडंट दिसतोयस, कॉलेजला जात होतास, काय प्रसंग आहे? हा तळोजा नोडचा भाग जो पूर्ण पाण्याने भरलेला आहे, काय भावना आहे?
आता मी कॉलेजवरून घरी जाय होतो, पण बघतोय तर रोड बंद आहे. म्हणजे बहुतेक जरी जेव्हा हा रोड बनवलेला आहे, ऑप्शनल रोड जेव्हा बनवला त्यांनी म्हणजे पटरीच्या खालून, तोपासून हा रोड म्हणजे मतलब फ्लॉप गेलेला आहे त्यांचा प्लॅन.
अगदी.
हा, त्यांनी एवढी वर्ष जर त्यांनी वाट बघितली, ते चुकीचं त्यांनी केलं सरकारने, कारण का त्यांनी बनवलं पाहिजे होता रोड, दुसरा ऑप्शनल रोड दिला पाहिजे होता. पटरीच्या वरून जरी दिला असता तरी नागरिकांना जमलं असतं, कारण का आता तुम्ही बघताय फेज 1 फेज 2मध्ये MIDC झाल्या आतमध्ये, भरपूर म्हणजे भरपूर लोक आता आतमध्ये राहायला गेलेले आहेत.
अगदी. केमिकल तळोजा नोडला जोडणारा पेंदरचा फाटक असेल, हा एक असेल किंवा घोटकॅम्पवरून MIDCतून येणारा रोड असेल, यामुळे नागरिकांना तळोजा नोडमध्ये येताना विचार करावा लागतोय. कॉलेज स्टुडंट असतील, आपत्कालीन सिच्युएशनमध्ये जर असे प्रसंग घडले तर प्रशासन नेमकं काय करणार आहे? आणि माहिती पुरावा माहिती घेतल्यानंतर या तळोजा फेस 1 मधल्या भुयारी मार्गाबद्दल तीन तीन इंजिन लावून या पाण्याला बाहेर काढण्याचा प्रयत्न चाललेला आहे, परंतु वास्तविक पाहता एकही इंजिन या ठिकाणी दिसत नाहीये. पनवेल महानगरपालिका असेल, सिडको प्रशासन असेल, यांच्या निर्देशनाखाली या सगळ्या रेल्वे विभागाच्या निर्देशनाखाली या सगळ्या मोठ्या करोडोच्या या उपक्रमाचं काम झालं होतं, परंतु नागरिकांच्या सेवेसाठी तो अजून उपलब्ध नाही आहे. ग्रामस्थ
खूप लोकांना त्रास होत आहे. मला असं प्रश्न पडतो की पनवेल महानगरपालिका झोपले का सिडको पण झोपले, ह्या लोकांना पण काहीच पडलेलं नाही. इथे एवढं मोठं डेव्हलपमेंट चालू आहे, तळोजा फेज 2 फेज 1ला डेव्हलपमेंट मोठी केलेली आहे, पण ना रस्ते ना इथे पाणी आहे. आज हे पाणी साचलं आहे, इथे कोणच बघा मागत नाही आहे. भर उन्हाळ्यात पण इथे पाणी साचलेलं असतं इथे.
अगदी.
याच्याकडे पनवेल महानगरपालिका असो किंवा सिडको असो, हे लक्ष देणार आहे की नाही इथे? तर आम्ही तुमच्यामार्फत सांगू इच्छितो, पनवेल महानगरपालिका प्रॉपर्टी टॅक्सेस लोकांकडे घेतातच आहेत. महानगरपालिका असो किंवा सिडको असो, प्रॉपर्टी टॅक्स लोकांना माफ करतच नाहीत ते लोक. आता ते बोललेले की 300-500च्या स्क्वेअर फूटच्या घरातल्या आतल्या लोकांना घरांना प्रॉपर्टी टॅक्स माफ करणार आहेत ते, पण अजूनही त्याचं माफ कोणत्याही टॅक्स केलं नाही. प्रॉपर्टी टॅक्स हवा तेवढा घेत आहेत ते लोक, स्टॅम्प ड्युटी घेतात, रजिस्ट्रेशन घेत आहेत, पण लोकांना सोयी सुविधा, रस्ते, पाणी हे काहीच नाही इथे. इथं आता तुम्ही फेज 1 फेज 2ला बघाल तर पाणी टँकर येतात, बोरचं पाणी आहे सगळं इथे. ह्या अशा इथे फेज 1 फेज 2ला इथे लोकांची अत्यंत म्हणजे फसवणूक करून इथे घरं बुकिंग करतात लोक, इथे बिल्डर लोक फसवणूक करतात पब्लिकची.
नक्कीच पाहायला गेलं तर हा तळोजाचा नोडमधील प्रश्न नेमका कधी सुटणार आहे, खरं तर हे पाहणं गरजेचं ठरणार आहे. प्रशासन आता तरी नागरिकांच्या अडचणी समजून घेईल का? वित्तबातम्या जाणून घेण्यासाठी Maharashtra news Raigad times digital प्लॅटफॉर्मला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ जर्नलिस्ट श्रीनाथ शिंदे सोबत सुनील कातारे, रायगड टाइम्स.